झाडे लावा झाडे जगवा या सामाजिक संदेशाचं पालन अनेकजण करत असताना वाढलेल्या झाडांवर कोपरीत अंधश्रद्धेचे प्रकार सुरू आहे. ठाणे पूर्व मिठबंदर रोड स्वामी समर्थ मठ रस्त्याच्या कडेला झाडावर अज्ञातांनी लाल कपड्यात लिंब बांधले असून जादूटोणाचे उतारे देखील टाकलेले आढळून येत आहेत. ऐन रस्त्याच्या कडेला दर्शनी भागात अशा प्रकारचे कृत्य होत असल्याने फिरायला येणाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण होत आहे. ठाणे पूर्व स्वामी समर्थ मठाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला स्थानिक नागरिकांनी झाडं लावून त्याची जोपासना केली आहे. झाडांनी चांगला जोम देखील धरला आहे. मात्र काही जणांनी या ठिकाणी लाल कपड्यात लिंब गुंडाळून लावले आहेत. अंधश्रद्धेवर घाला घालण्यासाठी महाराष्ट्र राज्यात अं जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आला असला तरी अघोरी प्रथा कमी होत नसल्याची खंत स्थानिक नागरिक स्वप्नील कोळी यांनी व्यक्त केली आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.